जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे शेतकऱ्यांसाठी. बातमी आहे मित्रांनो कर्जमाफी संदर्भात. मला माहीत आहे की कर्जमाफी संदर्भात खूप साऱ्या शेतकऱ्यांना आस लागलेली आहे की कर्जमाफी होणार आहे की नाही. खूप साऱ्या शेतकऱ्यांवरती 5 लाखाच्या वरती कर्जसुद्धा आहे आणि ते सध्या भरण्याच्या मनस्थितीमध्ये नाही आहेत, कारण की त्याचं व्याजही सुद्धा खूप मोठं होत आलं आहे. आणि राज्य सरकारनं एक आश्वासनही आपल्याला दिलं होतं की कर्जमाफी करणार आहोत, मात्र तेव्हापासून आतापर्यंत राज्यामध्ये कधीही असं ठोसप्रमाणे मित्रांनो सांगण्यात नाही आलं आहे की कर्जमाफी होणार आहे की नाही आहे. पण या संदर्भात आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही स्टेटमेंट केलेलं आहे. काही मित्रांनो आर्टिकल पारित झालेले आहे, ते सर्व माहिती पाहणार आहोत. कोणत्या शेतकऱ्याचं किती कर्जमाफ होणार आहे हे सर्व अपडेट पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा मोठ्या अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांचे एक स्टेटमेंट झालेलं आहे की राज्यामध्ये आपण पाहिलेलं होतं की अजित पवार यांनी एक मोठ्या प्रमाणाचं वक्तव्य केलं होतं की शेतकऱ्यांनी तत्काल कर्ज भरून घ्यावे असं त्यांनी सांगितलेलं. त्यावरती खूप मोठी कॉन्ट्रोवर्सीसुद्धा झालेली होती. शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आक्रोशसुद्धा पाहायला मिळाला होता. त्यानंतर अजित पवार यांनी माफीसुद्धा मागितली होती. मात्र आता देवेंद्र फडणवीस यांनी बँकेंना आदेश देण्यात आलेले आहेत की शेतकऱ्यांकडे कर्ज तुम्ही मागण्यात जात आहात तर ते आता सध्या पुरतं तरी थांबवा. म्हणजे जे वसुलीसाठी आपल्याकडे बँक कर्मचारी येत होते मित्रांनो, आता ते येणार नाहीत आहेत, कारण की देवेंद्र फडणवीस यांचे आदेश आलेले आहेत. तर मित्रांनो, हा जो वक्तव्य आहे, हे जे आदेश आर्टिकल आहेत, हे मित्रांनो एक सूचित करत आहेत की आपल्याला राज्यामध्ये कर्जमाफी होणार आहे आणि कर्जमाफी आपल्याला 1 मे दरम्यान महाराष्ट्र दिनानिमित्त होऊ शकते मित्रांनो. असं म्हणत नाही गॅरंटी की होणारच आहे, होऊ शकते, कारण की 1 मे हा महाराष्ट्र दिवस आहे, कामगार दिवस आहे, या दिवशी खूप मोठा दिवस आहे. तर 1 मे रोजी महाराष्ट्रातील जनतेचं कर्ज माफ होऊ शकते अशी माहिती सूत्रांकडून येत आहे मित्रांनो. आणि खूप साऱ्या मीडिया चॅनलच्या द्वारे सुद्धा अशी माहिती पुरवण्यात येत आहे की 1 मे रोजी होऊ शकते. मात्र या गोष्टीत अजूनही पूर्णतः सत्यता नाही आहे. म्हणून शेतकऱ्यांनी त्यांचे बँकेचे कामं आटपून घ्यावी, त्यांचे अहवाल स्टेटमेंट लवकर काढून घ्यायचे, कारण की जेव्हा कर्जमाफी होणार तेव्हा एक फॉर्म फिलिंगची प्रोसेस चालू होणार आहे. तो फॉर्म भरल्यानंतर शेतकऱ्यांचं कर्जसुद्धा माफ होऊ शकते मित्रांनो. संदर्भात राज्यामध्ये छोट्या मोठ्या प्रमाणात आंदोलनं होत आहेत आणि या आंदोलनाचा प्रभावसुद्धा आता राज्य सरकारवर पडणार आहे आणि कर्ज माफ होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. तुम्हाला काही डाऊट असेल तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. भेटूया आपण अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.